श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी महाराजांना आवडतीच्या गोष्टी आपण त्यांना अर्पण करत असतो. महाराजांना काय आवडतं तर महाराजांना फक्त तुम्ही आवडता, तुमची भक्ती आवडते, तुमची श्रद्धा आवडते. महाराज जेव्हा तुमची परीक्षा घेत असतात तेव्हा आपण महाराजांच्या अतिशय जवळ जात असतो. म्हणूनच महाराजांना महाराजांना आपला भक्त हा खूप जास्त प्रमाणात प्रिय असतो. महाराजांना काहीच आवडत नाही, महाराजांना आपणच आवडतो. तरीसुद्धा महाराजांना आजही आपल्यासोबत निर्गुण स्वरूपात आहेत. महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये होते तेव्हा त्यांना बऱ्याचशाच गोष्टी आवडायच्या. ते तुम्हाला नैवेद्याला महाराजांना अर्पण करता आल्या तर तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला महाराजांना आवडतीचा नैवेद्य दाखवायचा आहे तर तो काय दाखवायचा त्याचीच माहिती आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला नैवेद्य अर्पण करता येईल का? समजा मला मासिक धर्म आहे तर बाहेरून एखादा पदार्थ आणून जो महाराजांना आवडतो तो आणून मी महाराजांना अर्पण करू शकते, असं तुम्ही करू शकता. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा तर महाराजांना काय आवडतं, जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये होते तेव्हा त्यांनी बेसनचे लाडू त्यांना प्रचंड आवडायचे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बेसनचे लाडू अर्पण करू शकता. दुसरं महत्त्वाचं, महाराजांना पुरण पुरणपोळीसुद्धा जास्त आवडायची. मला तर वाटतं सगळे स्वामी भक्त उद्या म्हणजे आज महाराजांना याच्यात आवडणारी गोष्टपैकी पुरणपोळी होती, तर बेसनचे लाडू होते, तर महाराजांना खीर पण आवडायची. कुठल्याही प्रकारची खीर तुम्ही करू शकता. तर रव्याची खीर असो, तांदळाची खीर असो, शेवयाची खीर खीर असो, मखाण्याची खीर असो, कुठल्याही प्रकारची खीर तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता. हे तुमच्यावर आहे. हे सगळंच अर्पण करायचं का? एखादी गोष्ट जरी नाही झाली किंवा एखादी गोष्ट जरी अर्पण केली तरी हरकत नाही. आता महाराजांना महाराजांना कांदा लसूण नैवेद्य दाखवायचा का? तर हा खूप मोठा महिलांचा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, गुरुचरित्र पारायण करत असताना कांदा लसूण वर्ज्य असतो, त्याचा नैवेद्य पण आपण दाखवत नाही. पण हो हो स्वामीचरित्र सारामृत पारायण समाप्ती असो किंवा पुण्यतिथी असो, तर महाराजांना जेव्हा आपण केंद्रात नैवेद्य देतो तेव्हा आपण कांदा लसूण चालतो. तुमची इच्छा असेल तर कांदा लसूण विरळीत स्वयंपाक करा किंवा तुम्ही कांदा लसूण टाकूनही स्वयंपाक करू शकता. तर हे तुमच्यावर आहे. तर वरण भात भाजी चपाती, तर महाराजांना कांदा भजी पण खूप आवडायचे. तर काही लोकांचं बघा असं असतं की नैवेद्याच्या ताटामध्ये कांदा लसूण नको, नैवेद्यात नाही ठेवलं तरी चालेल, पण तुम्ही सेपरेट प्लेटमध्ये जरी ठेवले कांदा भजी आणि महाराजांना अर्पण केले तरी चालेल. महाराजांना कुरवडी पण आवडायची. तर असं एका ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. कुरवडी म्हटलं तर आपण बघा नैवेद्याला दाखवत नाही, कारण बघा त्याला वेडे करत असतात. असं म्हटलं असं म्हटलं जातं की कुरवडीला वेडे केले तर आपल्या पण आयुष्यात म्हटलं जातं. म्हणून बघा नैवेद्यात कुरवडी ठेवत नाही. तर नैवेद्याच्या तुम्ही बाहेर म्हणजे साईडला तुम्ही बघा नैवेद्याच्या साईडला तुम्ही कुरवडी ठेवू शकता. तर श्रावणी शेंगा.
घेवड्याच्या शेंगा तर महाराजांना पण खूप जास्त आवडायच्या. तर नाही काही झालं तर वरण भात घेवड्याच्या शेंगा अर्पण केल्या तर महाराजांना तरीसुद्धा चालेल. यातली कुठलीही गोष्ट एखादी अर्पण केली, अगदी घरात काहीही नसेल तर तुम्ही फक्त दूध साखरेचा नैवेद्य दाखवला किंवा फक्त तुम्ही खडीसाखर खडीसाखर ठेवली तरीसुद्धा महाराजांना अत्यंत प्रिय आहे. कारण महाराजांना तुमची भक्ती, महाराजांच्या प्रती किती सेवा करतात ते जास्त महत्त्वाचं आहे. महाराजांना कुठली कुठले फळं, कुठली नैवेद्य, तुमची श्रद्धा भक्ती, महाराजांना काय आवडत असेल तर तेच आवडतं. की आपल्याला किती भारी हौस असते की महाराजांना हे आवडतं तर मी हे करणार आहे. तर आपल्याला बघा दररोज आपल्याकडनं होत नाही तर प्रकट प्रगट दिनाला काही गोष्टी असतात तर त्या आवर्जून करायच्या असतात. तर यातल्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. आता महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा खूप मोठा प्रश्न आहे. तर महिलांना माहिती नाही आहे नैवेद्य झाला तर नैवेद्य दाखवायचा कसा. आता बघा तुम्हाला सांगते, महाराजांसमोर ताट ठेवायचं. तर आधी बघा पाण्याने मंडल करायचं, चौकोनी भरीव असं मंडल करून घ्यायचं, त्याच्यावर आपल्याला नैवेद्याचं ताट ठेवायचं. प्रत्येक प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायचं असतं. तुळशीपत्र शिवाय कुठलेही देव नैवेद्य ग्रहण करत नाहीत, तर गणपती बाप्पा सोडून गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करायचं नाही. महाराजांना नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीपत्र ठेवायचं. तीन वेळा तुम्हाला बघा ताटाभोवती तीन वेळा तुम्हाला पाणी फिरवायचं आणि पाण्यामध्ये बघा तुळशीपत्र टाकायचं आहे. आणि तुम्हाला ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो प्रचोदयात. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात. तर तुम्हाला हातामध्ये बघा ते तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि पाणी असणार आहे. तर तीन वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आता गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर तुळशीपत्र महाराजांच्या चरणांजवळ मूर्ती असो किंवा फोटो असो तर तिथपर्यंत तुम्हाला बघा घेऊन जायचं आहे आणि काही मंत्र आहेत ते तो म्हणायचे आहेत. नैवेद्याच्या ताटापासून ते महाराजांच्या चरणांपर्यंत तुम्हाला तुळशीपत्र घेऊन जायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा असं बघा म्हणून हातात तुळशीपत्र असणार आहे ते महाराजांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. वरण भात भाजी चपाती केली असेल तर आपण महाराजांना खाऊ घालतो. या पद्धतीने बघा करायचं आहे. तर या पद्धतीने अर्पण या पद्धतीने अर्पण करायचं आहे. महाराजांना काय अर्पण करता, किती अर्पण करता याच्याशी काही लेणं देणं नाही. माणूस म्हणून कसा आहे, तुझे कर्म काय आहेत, तुमच्यापेक्षा जास्त महाराज जाणत असतात. तर तुमच्यापासून काही लपत नाहीत. या पद्धतीने बघा आपल्याला महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.